साहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बैतूल जिल्ह्यातील भैरजई आणि भैरजई पासून 10 किलोमीटर अंतर असल्यावर गुदगाव या ठिकाणी आहो आणि गुदगाव या ठिकाणी एक संगम झालेला आहे आणि जे कावड पांढरीवरून निघालेली आहे, ते पांढरीवरून भव्य कावड हे शिवरले चालली आहे आणि आज परमपूज्य जे पंडित मिश्राजी यांच्या आदेशाने आज हे कावड निघाली आणि असा एक संगम आला आहे की पांढरी येथील जे महाराजा रामदेव बाबा मंदिरस्थानचे जे महाराज आपल्यासोबत जुळले आहेत, त्या संदर्भात आपण नरेशजी महाराज यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. कैसा लग रहा है आपको जो कावड़ निकली है पांढरी से आपको?
ये कावड़ जो जा रही, ये जन जागृति के साथ में, ये जन जागृति के या महाराज ये कोणी कोणी ये जन जागृति के साथ के साथ इसके अंदर हिंदू धर्म का एक प्रचार हो, प्रसार हो और हिंदू धर्म में हिंदू संगठना का एक अपना संगठन दिखे, इस हिसाब से श्री हमारे पांढरी ग्राम में, पांढरी ग्राम के श्री पटेल, पूरा ग्रामवासी, इन्होंने सीहोर के लिए ये आयोजन किया है. हमारे गांव के नरेश बाबा, समझे नहीं, रामदेव बाबा सब
जो आज वो जो संगम घड़ा है, जो आज शिव जी की अपनी कृपा बोलो, आप कुछ भी बोलो, इतने सालों के बाद आप एक साथ संगम जो जुड़ा है,
कई कई बार मिले, कई बार मिले, कई बार मिले हैं. संगम होता ही रहता, संगम होते रहता. चलो कोई नहीं.
आज कावड़ के माध्यम से अपने साथ में रमेश महाराज जो है, रमेश महाराज यहाँ पे आए हैं और दो महाराजों की यहाँ पे जो मुलाकात हुई है और जो संगम घड़ा है, इस संदर्भ में पांढरी के जो महाराज है, इस संदर्भ
हमारा गांव का आयोजन है, पांढरी गांव का है.
इसके बाद मिलते रहेंगे.
में रमेश जी महाराज इसके बाद मिलते रहेंगे. आज जो ये संगम के लिए जो शिव जी का आदेश है, ऐसा मानेंगे आप?
बाबा की
हाँ, ये शिव की कृपा है, रामदेव बाबा की कृपा है, शिव जी की कृपा है.
तो अच्छा संगम मिला है आज गुड़गांव में एक जो
ये सगळं सभी संगम का ही जल लेके जा रहे हैं. ये भी एक जल है, संगम का ही जल है. इसमें ये 13 नदियों का जल जा रहा है. एक माध्यम है सीहोर और शुरुआत है पांढरी, और इससे भी बड़ा आयोजन रहेगा आगे.
उसमें वो खास बात है जो पंडित जी मिश्रा ने अपने को आमंत्रण दिया है, जो उसका संचालन सीहोर में करेंगे.
उनका आमंत्रण इन लोगों ने पांढरी वाले ने स्वीकार किया. उन्होंने गाड़ी से आमंत्रण दिया था, इन्होंने पैदल का आमंत्रण स्वीकार कर लिया. और पैदल जाएंगे, वो भी 108 घंटे में जाएंगे और पैदल का आमंत्रण इन्होंने स्वीकार किया. हाँ, बगैर चप्पल के.
महाराज का आशीर्वाद है हमारे साथ में, इसलिए पांढरी का. बोल अजमल घर होता.
जी कावड आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी कावड मानली जाते आणि असा कावडचा मान तो प्रदीपजी मिश्रा यांनी स्पेशल आमंत्रण पांढरी येथील कमलेशजी पटेल यांना कावड काढण्यासाठी दिलेला होता. आणि ही जी कावड शिहोरला चालली आहे, शिहोरचे जे कुबेरेश्वर धाम आहे येथे जाणार आहे आणि याचं संचालन प्रदीपजी मिश्रा करणार आहे. या संदर्भात जे कमलेशजी पटेल यांनी इतकं मोठं आयोजन केलेलं आहे की काल सायंकाळी 6 वाजता पांढरीवरून इथं निघालेले होते आणि आज मध्य प्रदेशच्या बैतूल जिल्ह्यामधील गुदगाव येथे आलेले आहे. 12 तासात ते जवळपास 90 किलोमीटर पार केला आणि अशाच प्रकारे जे 500 लोकांची जी टीम आहे ती टीम शिहोरला पोहोचणार आहे. या संदर्भात जे आयोजन केलेलं आहे त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया जाणू.
आज आम्ही बुधगाव चौपाटीला आहे. काल आम्ही याच वेळेस 12 तारखेला 5 वाजता आम्ही पांढरून निघालो आणि आज 13 तारखेला संध्याकाळचे 5 24 घंट्यात आम्ही आज इथे बुधगाव चौपाटी पोहोचलो. म्हणजे जवळपास महादेवाच्या कृपेने आम्ही जो विचार केला होता की एका घंट्याला 3 किलोमीटर चालायचं आहे, ते बगर चप्पलचं कंटिन्यू 24 घंटे चालायचं आहे, तो आमचा विचार पूर्ण होऊन राहिला आहे. आणि महादेवाची कृपा आम्हाला अशी लाभली की आमच्या गावात 2 संत आहेत, रमेश बाबा आणि नरेश बाबा. आज महादेवाच्या कृपेने दोन्ही संत एका जागी आले. कोणी घडून आणलेला हा विषय नाही. रमेश बाबाची इच्छा झाली मी बुधगावपर्यंत येईल. नरेश बाबा मला पहिलेच बोलले होते की मी बुधगावला येईल, तेव्हाच माझ्या डोक्यात खटकलं की मी म्हटलं आज काहीतरी नवीन घडणार आहे. आणि
म्हणजे हे शिवजीची कृपा आहे.
महादेवाने हा विषय घडवून आणला. मी महादेवाचा पण आभार मानतो आणि देवाचा पण आशीर्वाद 100% आहे, कारण की आमच्या गावातले 2 संत एका जागी आणि एवढा मोठा आज या MP मध्ये हा जो माहोल चालू आहे किंवा या कावडचं जे प्रदर्शन आम्ही करत आहे, हे ऍक्च्युली फक्त प्रदर्शन म्हणून नाही आहे, हे आमची भावना आहे आणि या श्रद्धाचा विषय आमचा.
देवाच्या कृपेशिवाय काही घडते काय? नाही, हे श्रद्धाचा विषय आहे.
आमच्या श्रद्धेला या MP वाल्यांनी एवढा मान दिला आणि आम्हाला जेवढा भरपूर सपोर्ट केला, या सगळ्या गोष्टी मध्य प्रदेशच्या सर्व जनतेचा आम्ही आभार मानतो आणि पुढेही करतील.
पुणे करतील, पुणे करतील.
असं जर आम्हाला सपोर्ट भेटत गेला तर हे कावड आज 350 लोकांची आहे, पुढच्या वर्षी 35,000ची होईल, त्याच्या पुढच्या वर्षी 3.5 लाख लोकांसोबत चलतील आणि महादेवाचे जे पूर्ण काम करायचे ते आम्ही पूर्ण करू. आणि महादेवाचा आशीर्वाद आम्हाला लाभला, तसेच आमच्या संतांचा, आमचे रमेश बाबांचा, नरेश बाबांचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. आमचं गाव तसंही पांढरी गाव बऱ्याचशा लोकांनी बदनाम करून सोडलं, पण आमचं जे गाव आहे ऍक्च्युअल मध्ये आमच्या गावात एवढे भक्तगण आहेत, एवढे महापुरुष आहेत, एवढे संत आहेत, तेवढे पुऱ्या अंजनगाव तालुक्यात कुठं तुम्हाला एवढे संत भेटतील नाहीत. पुऱ्या संतांचं गाव आमचं. आमच्या गावातल्या लोकांच्या भावना वेगळ्या असतात, पण काही लोक त्या भावनेचा गलत उपयोग करून आम्हाला त्या सगळ्या गोष्टी ओढायला पाहत होते. महादेवाची कृपा आमच्यावर होती, आमच्यावर अन्याय झाला नाही महादेवामुळे, नाही तर भरपूर लोक असे होते की जे आमच्यावर अन्याय करायला पाहत होते, पण तो अन्याय आमच्याशी झाला नाही. नाही तर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे की जसा प्रोग्राम पांढरीत झाला असा प्रोग्राम जर इतर गावात झाला असता तर पूर्ण गाव जेलमध्ये असतो. पण आमच्या गावातले खोट्या म्हणजे रिपोर्ट देऊन ज्या लोकांना टाकलं तिकडे फक्त जेलमध्ये गेलो. यात मी फक्त एकटा जेलमध्ये होतो, बाकी आम्ही गावातल्या कोणाला जेलमध्ये जाऊ दिलं नाही, कोणावर आरोप लागू दिले नाही.
संपूर्ण राज्यातून, मध्य प्रदेशमधून, महाराष्ट्रातून कावड चाललेली आहे आणि या कावडचा जो पहिला मान आहे तो तुमचं संचालन प्रदीपजी मिश्रा करणार आहे. या संदर्भात आपल्याला कसं वाटतं?
हे तर महादेवाची कृपा आहे दादा. आम्ही स्वतः असा विचार कधीच नव्हता केला की आपण 340 किलोमीटर गोबरेश्वर धाम कावड घेऊन जाऊ, किंवा आता आम्हाला उज्जैन नगरी आहे, ओंकारेश्वर नगरी आहे, त्याच्यापेक्षा जवळ पडते, पण असा कधी डोक्यात विचार नाही केला. ते तर महादेवाचा एक आम्हाला संदेश प्रदीपजी मिश्रा महाराजजीच्या माध्यमातून तोंडातून आम्हाला भेटला आणि जसा तो भेटला तसं आम्ही ठरवलं की नाही, हा महादेवाचा आदेश आहे आणि आता आपल्याला करावं लागते. काहीच नाही हो. आम्ही एवढं मोठे आता याचे कावड चालून राहिलो ना, आमच्या कोण्याही पोराला विचारून घ्या तुम्ही, कोण्या गोष्टीचा त्रास त्याला बोटेतून चालून राहिले, किट्टीतून चालून राहिले, पण एखाद्या बोटाला असं खरोच नाहीये. फुलासारखी कावड चालली, कावड अशी चालली की पुरं लोक पाहत राहिले, राहून राहिले. आणि आम्ही जो टायमिंग फायनल केला होता की ज्या टायमिंगला आम्ही इथं पोहोचू त्या टायमिंगला तिथं पोहोचू, एक्झॅक्ट बिलकुल 5 किंवा 10 मिनिटाच्या अगोदर, कमी जास्त, जास्त तर नाहीच, उलट 5 मिनिटं अगोदर आम्ही तिथं पोहोचून राहिलो. आणि महादेवाची कृपा आहे आमच्यावर की आमची कावड व्यवस्थित पार पडन आणि आमच्या लोकांना त्या कावडचं सगळ्यांना यश होईल, त्याच्यानंतर आशीर्वाद मिळेल सगळ्यांना त्या कावडचा आणि सगळ्यांचा भरभरून स्वास्थ्य पण चांगलं राहो.
महिना महिना श्रावण महिना, त्याच्या सोमवार दिवशी सुरुवात झालेला हा आणि अशा पवित्र या नदीचं जल, पूर्णाचं जल कधी कोणी नेलं नसतं शिवरला, ते जल इथून चाललं.
आणि
पूर्णा नदीचं खूप महात्मा आहे आणि पूर्णा नदीमुळे आमच्या महाराष्ट्राचे शिवाजी महाराज यांचा अभिषेक रुकला होता. ज्यावेळेस पूर्णा नदीचं जल नेलं त्यावेळेस अभिषेक झाला. असा पूर्णा मैयाचा महिमा आहे. अशा माताजीचं जल जर शिहोर चढत असेल आणि ते यांच्या माध्यमातून यावेळेस सर्व जीव भाग्यवान याच्याशिवाय कोणी होऊ शकत नाही. बोल हर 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 हर.
आपण जाणून घेतली आहे की सर्व इथं महत्वाचा विषय म्हणजे ज्या गावातून पांढरीतून जो मान मिळालेला आहे त्या शिवरला जाण्याकरता आणि या गावात जे पांढरीवरून निघालेली आहे आज गुदगाव इथे आलेली आहे आणि गुदगावमध्ये जे पांढरीले जो रामदेव महाराजचे दोन मंदिर आहेत आणि ते दोन मंदिरांचे जे महाराज आहेत ते संत आहेत, ते संत आज काही वर्षानंतर एकत्र आलेले आहे आणि शिवजीची कृपा, अभिकृपा म्हणा की ते एकत्र येऊन त्यांचा संगम घडला आणि या निमित्तानं ते सर्व एकत्र सोबत आले. आणि ही जी कावड आहे ही कावडमध्ये जे महाराष्ट्रातलं जे पूर्णा नदीचा जो जल चालला आहे तो जल ह्या महाराष्ट्रातून जाणार आहे आणि तिथं अनेक पवित्र नद्यांचा जल हा शिवरपर्यंत जाणार आहे. आणि ही पहिली यात्रा जे महाराष्ट्रातून संपूर्ण मोठ्या संख्येने जवळपास 400 ते 500 कावडधारी इथून निघालेले आहे. कुठलाही पद्धतशीर नियोजन आणि कुठलाही त्रास होत नसताना आज ते शिवरला 12 घंट्यात 90 किलोमीटर आलेले आहे. असंच ते जवळपास 5 दिवसामध्ये संपूर्ण शिहोरपर्यंत ते पोहोचणार आहे आणि तिथे याचा संचालन प्रदीपजी मिश्रा यांच्या हाताने समारोप होणार आहे आणि ती कावड यशस्वी ठरणार असे सांगता येईल. सहारा समाजासाठी रुपेश फडकुंदे, बैतूल.